मग कस काय वाटतोय पोशाख माझा? तर आज आहे तुळशीचं लग्न. तर कसा फटाकडे वाजतात. तर आज होता आमच्या गावचा बाजार, आठवडी बाजार. तर स्नेहलचं काय चाललंय, तर मम्मीचं बघा इथं चाललंय नीट करायचं बाजारचं आणलेलं. तर हे इथं काय चाललंय, काय चाललंय तुझं?
मी काढते रांगोळी.
रांगोळी काढते का? बर
आता बघा कसं आले.
बघूया कसं आलंय आता ह्याची डिझाईन. वा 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 वा, आहे तीच मग आहे तीच म्हणायला तरी पण वा वाच म्हणायला लागतं ना.
आई ती ती वा वा कशाला.
तर चला रांगोळी काढायचा कार्यक्रम चाललाय. मी आणतो आता जरा फटाकडे उडवतो, आहे का नाही? मग आपण घेऊया तुळशीचं लग्न लावून, आहे का नाही सुटे?
हो बसा की, बसा की खाली मग.
हम्म कसं वाटतंय माझा ड्रेस? हा नको फटाकडे आणतो की वाजवायला.
खाली बरा ना.
दर मग हे काढतो रांगोळी.
हो.
आता मला वाटतंय तू सगळ्या घराच्या कडेने काढते काय रांगोळी. तर इकडे मी आणल्यात फटाकड्या, तर अजून भरपूर फटाकड्या आहेत. मला अजून कार्यक्रम चालू झाल्यात वाजवायच्या. त्याने इकडे कसं वाटलं बघा बरं. हे आहे तुळशीचा मामा.
ऊ गयो. हम्म हम्म उडवा. लागली लागली, भागो भागो. वाव, इथले इथंच पडला.
उडलंच नाही दुसरं आणते.
कसला झाला बघा धूर. आणि इथं आता वस्त्र केल्याचं बघा तुळशीला अशी मस्तपैकी कापसाची.
बांगड्या हे घाल की.
हो,
इकडं तयारी झाली. काय काय आणलंय बघू द्या मला. इथं
ह्यात हळदी कुंकू टाकू.
हम्म.
पोर घेतलंय, इथं तुळशीच्या बांगड्या, इथं इथं
राहते नाही आणि हे हळदी कुंकू पाणी आणि तांब्या भरून.
हम्म चिंच आणि
काय म्हणते तिला,
बोर.
हळदी कुंकू.
बोर, हळदी कुंकू, ही अक्षदा आणि ही बांगड्या आता तुळशीला घालायच्या.
आणि मम्मी तू काय करते इथं
मी वस्त्र करते.
आता? ही करते का तयारी?
तांब्या भरून चंद्रभागा कसं दिसतो.
हा भारी दिसतंय. चला
हळदी कुंकू लावते ना.
हळदी कुंकू लावते का? हळदी कुंकू लावून घे. इथं राधा कृष्ण इथं काय म्हणते
ही काय
असतं काहीतरी ठेव. ते काय का मम्मी?
करंडा.
करंड आहे का?
त्यात ठेवायचं?
हा ह्याच्यात ठेवायचं.
बांगड्या घालायच्या आणि ते बाकी सगळं सामान त्यातच ठेवायचं.
हे पण ना.
हे आरसा आहे किती खाली वर काढ खाली दाखव काय काय असतं.
बघू मेकअपचं सामान काय काय बघू ते. इथं इथं ह्यात काय आहे ह्याच्यात?
हे बघा, ही पुडी आपण खोलूयात.
मग मणी असतात, मणी मणी मंगळसूत्रात.
मनी का
होय की लागा.
काळं मनी
आणि ही काय आहे? ही आरसा का?
हम्म ते आरसा.
ही ही आरसा आणि ही ही करंडा.
हम्म हम्म करंडा.
आणि ह्याच्यात काय अजून तांदूळ दिलेत, अक्षता दिलाय.
लोक अक्षदा आहेत.
हे टाकायचा.
हम्म टाक की मग.
ह्याच्यात मिक्स करून टाका.
घालू का बांगड्या?
हा घाला.
आणि ही तसं आहे असं ठेवायचं ना.
हा, हे आहे आता हे
हे असं ठेवा इथं समोर. बारका बोर आणला काय मग तो?
बारका बोर मला मग सापडला होता वाटायला.
होय,
त्यामुळे
खाली पण वाट आहे.
बांगड्या घाल.
इकडे घाल ह्या साईडला.
माहिती पण मी पहिल्यांदाच घालते.
होय घाल इथे एक हातात घाल, तिकडे घाल,
घालते ना.
पलीकडे हातात घाला. दटाकते काय तू?
मग काय भीती वाटते ना फटाकडे.
इथे एक घाल. कृष्ण देवाला स्नेहल घालते आता वस्त्र.
येडा घाल अजून एक दोन.
घाला अजून एखादा टाका तसं.
हम्म.
हा अशी काय म्हणते, काय हसते काय? काय असतं तुमच्या दोघीचं गुपित? काय ना काय ना चालू असतं.
काय नसतं गुपित.
तिकडे बघून लावते. ए तिकडे कोणाला बघून लावते? काय असते कुठे? अवघडच आहे. मी तुझ्या पाठीमागं, तू पुढे राह.
ऐका ना, कुठे गेला?
हा
हळदी कुंकू टाकू ना हे तांदूळात?
टाकलंय की आता ते अक्षता केला ना.
अक्षदा अक्ष
तेच होय फक्त.
बोर चिंता ठेवते.
हे बोराचीच ठेवा.
हम्म बरोबर सगळं ठेवते, थांबा देते.
ठेव की काहीतरी ठेवा इथं बोराचीचा ठेव सगळंच. हा आमची तयारी झाली. आता इथं बघू शकतो तुम्हाला तयारी काय काय झालेलं दाखवतो. इथं सगळं ठेवलंय. इथं देवीला बांगड्या घातल्यात, इथं कृष्णाला वस्त्रही घातलंय, परत दिवं लावलेत इथं, आणि इथं रांगोळी काढली स्नेहलने, आणि इथं मामा. झालं का?
हम्म
चला हे आणा की टावेल आणा की,
मम्मी
टावेल आण की, नाही तर पंचान पांढरं वस्त्र. चला तयारी झाली, आता लग्न लावून घ्यायची. तर तयारीत का सगळी?
हा तयार आहे.
तयार आहे, रेडी.
लग्नाला तयार आहे का तुम्ही?
हो चला बामण बोलवलं का?
तर चला बामण बोलवलंय. बामण काका बोलवलं का?
हा मग
हा.
मंगलाष्टिका पाठ आहे का तुम्हाला?
हम्म.
हो काय हो का? मोबाईल होय ते
मोबाईलला मोबाईलला पाठायचे.
मोबाईलच्या पाठीमागे आपण म्हणायच्या आहे की नाही?
हम्म. हम्म,
इथं काढली मोबाईलमध्ये. तर चला एक अजून साथीदार येतोय.
हम्म.
काय धरायला?
अंतरपाठ.
अंतरपाट. आला आला. चला लग्नाची वेळ झाली. बामण बामण काका तो बामण काका होय.
तार तार लागेल खाली वाकून. तुला देण्यात राहते हा.
चला टिकला लावा.
राम राम.
पाहुणे मंडळी.
लागे तो तिथं कोणतं हा धर लाव.
ठीक आहे.
ए
आता इथं मम्मी काढते बघा स्वस्तिक.
मम्मी काढते, मी नाही काय.
तुम्ही धरले हो. अक्षदा वाटप. तुम्ही कोणतं लावले?
लागला.
आवाज किती थोडा.
एवढंच आहे. हा.
मंगलम शुभमंगल सावधान.
हॅलो, शुभ मंगल जरा मामा द्या.
झालं
पाहुणे मंडळी जेवून न्या घरनं आपापल्या.
सावधान.
आपल्या आपल्या.
<laughs> मग काय
मग काय.
झालं बघा लग्न.
लाव राखीत. बसतोय अक्षर घाल त्यात.
मम्मी वाटते बघा पेढा आणि मला
धर तुला.
बघा
हो काय?
नाही पडत.
ए,
हा.
घ्या पेढा घ्या.
धर.
आणि आता काय करायचंय? लावलं रॉकेट. ओ बूम.
फुटत नाही होय होय. दुसरं बघ बरं लाव.
म्हणणार
सहा महिने झोपली. बघतात उठून.
जागे जागे होऊन भक्ताचं पालन कर.
भक्ताचं पालन कर.
जागवून बघतात कल्याण कर.
येत आहे की.
मग
हा हा, पाय पड. झालं.
उ.
लावली
झालं बघा आता लग्न लावून. आणि ही बघा आता उडवतात फटाक्या. पाया वगैरे पडली सगळ्यांच्या. झालं ओके,
झाला तुळशीचे लग्न, तुळशीचे लग्न
तिकडे सुका असलं पेटनच.
झालं पार पडलं.
चाललं होतं, पार पडलं.
आता फटाक्या उडवतात हे. गाड्या गोड्या वाहतात ह्या रस्त्याने.
काडी पिटी आणली. आता काय पावसाळ्यात हे जाईल आता.
ती बघा आता फटाका.
तिकडे बघलं तर येतं खाली त्याला.
वाव.